अनुसूचित जाती प्रदेश सचिव रुपाली देसाई यांच्याकडून मिरजेच्या अनाथ आश्रममधील लहान मुलांना खाऊचे वाटप माजी कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमंतई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त रुपाली शरद देसाई भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव यांच्या वतीनं पाठक अनाथ आश्रम इथं सुमनताई खाडे व संगीताताई खोत यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आले यावेळी विठ्ठल तात्या खोत मोहन वाटवे शीतल पाटोळे जयगोंड कोरे विक्रम पाटील प्रवीण देसाई महेश दयारे, वैभव यमगर माधुरी कापसे सुशिला बनसोडे सुप्रिया जोशी अनिता इसापुरे दीपाली बनसोडे रेखा शेजवळ आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या नमस्कार मी रुपाली शरद देसाई आज एक जून म्हणजे मिरज विधानसभा क्षेत्रातला उत्साहाचा दिन म्हणजे जसा जल्लोषाचा आणि आनंद एक सणासुदीचा जसा दिवस असतो त्याप्रमाणे आपला एक जून सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस म्हणजे सणासुदीचा दिवसच असल्यासारखा आम आमच्यासाठी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही उत्साहानं कारण भाऊ इतके उत्साही आहेत आणि मावशी इतक्या उत्साही आहेत आणि त्यामुळं त्यांच्या वाढदिवसाचा आम्ही विविध ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे त्या त्यातीलच एक कार्यक्रम माझा म्हणजे माझ्या वतीनं तृपानी शरद देसाई यांच्या वतीनं अनाथाश्रमामध्ये मुलांना खूप वाटपाचा घेतला आहे आज इतकं छान वाटलं लहान लहान मुलांना लेकरांना त्या बघून आणि त्यांच्याशी संवाद साधून मन भरून आणि प्रसन्न वाटलं आनंदाचे अश्रू सगळ्यांच्या डोळ्यातून टिप टिपत होते आणि देताना एक प्रसन्न वातावरण होतं त्यांचे सगळे आशीर्वाद बहूंसारख्या व्यक्तींना मावशीसारख्या व्यक्तींना लाभावेत यासाठीच त्यांच्या सदिच्छा मिळाव्यात यासाठीच आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे बहुनी आ आत्तापर्यंत सगळ्यांनाच खूप छान पद्धतीनं कार्यकर्त्यांना सांभाळलेला आहे कार्यकर्त्यांनाच नव्हे तर मा जे काय नागरिक आहेत त्या नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या स्वतःहून जातीने लक्ष देऊन त्या सोडवलेल्या आहेत आणि त्याचीच एक परतफेड म्हणून किंवा एक भेट म्हणून म्हणजे परतफेड आम्ही करू शकत नाही तसेच एक भेट म्हणून आम्ही एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही शुभेच्छाचा वर्षाच्या निमित्तानं आम्ही असे विविध कार्यक्रम घेतो आहे त्यातीलच हा एक भाग घेतलेला आहे आणि ह्या मुलांच्याकडून किंवा वृद्धाश्रमामध्ये आम्ही जे कार्यक्रम घेतो आहे संगीता अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जे कार्यक्रम घेतोय त्यातूनच एकच इच्छा आहे आमची सगळ्या कार्यकर्त्यांची की ह्या माध्यमातून जे काही आम्ही काम करू त्याच्या आशीर्वाद बहुंना लाभावेत बहुनं लाभ हवं मावशींना दीर्घायुष्य लाभवा आणि असेच त्यांचे आशीर्वादाचे हात सर्व मिरज विधानसभा क्षेत्रावर राहतो आज फाटक अनाथ येथे माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे मिरज विधानसभा मतदारसंघ आणि त्यांच्या सौ खाडीवहिनी या मुघलच्या वाढदिवसानिमित्त फाटक अनाथ आश्रम येथे वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला त्यानिमित्ताने रुपालीताई देसाई या भाजपच्या महिलांच्या चार कार्यकर्त्या यांनी ह्या सर्व मुलांना खाऊ वाटप करून त्यांचं छान कौतुक केलं त्या मुल त्या मुलांचं ता। चितणं सगळं राहणं वाढणं कसं आहे याचं सगळं ही पाहणी केली त्या आणि ह्या सर्व मुलांनी वहिनी आणि आमदार सुरेशभू खाडे यांना वाढदिवसाच्या आणि दिवस शुभेच्छा दिल्या आज फाटक अनाथ आश्रम येथे माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे मिरज विधानसभा पतारसंघ आणि त्यांच्या सौ खाडेवही या दोघांच्या वाढदिवसानिमित्त पाठक अनाथ आश्रम येथे वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला त्यानिमित्ताने रुपालीताई देसाई या भाजपच्या महिला गटच्या कार्यकर्त्या यांनी ह्या सर्व मुलांना खाऊ वाटप करून त्यां त्यांचं छान कौतुक केलं त्या मुल के त्या मुलांचं चित्र सगळं राहणं वागणं कसं आहे याचं सगळं पाहणी केली त्या आणि ह्या सर्व मुलांनी कार्यवाहिनी हो आणि आमदार सुव खाडे यांना वाढदिवसाच्या आणि दीर्घदर्शना शुभेच्छा दिल्या